सोनम बसा ना पहिला. सोनम ताई.
एरंडोलला पीओ कार्यालय झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
OTSP area वाढवलाच पाहिजे.
वाढवलाच पाहिजे, वाढवलाच पाहिजे.
सर्व आदिवासींना जमिनीचा लाभ मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
स्वाभिमानी योजना लागू झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
सर्व तरुणांना रोजगार मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
ताई, विविध मागण्यांसाठी तुम्ही आज या ठिकाणी कलेक्टर ऑफिसपर्यंत मोर्चा आणलेला आहे. नेमक्या काय मागण्या आहेत तुमच्या?
जळगाव जिल्ह्यामध्ये 9 लाख आदिवासी आहेत. 2011 नंतर जनगणना झाली नाही आणि फक्त TSP area जो आहे, पेसा एरिया आहे, तो फक्त 3च तालुक्यांमध्ये करून बाकीच्या सर्व तालुक्यांना, आणि ते 3 तालुक्यांमध्येही अंशतः करून बाकीच्या सर्व आदिवासींवरती अन्याय केला गेलेला आहे. आमची मागणी आहे की यावल कार्यालय खूप दूर पडतं, त्यामुळे जळगाव लोकसभेमध्ये एरंडोल पीओ कार्यालय झालं पाहिजे. गायरान आणि घराखालच्या जमिनीची मालकी हक्क मिळाला पाहिजे. सर्व आदिवासींना पारधी आणि भिल्ल आदिवासींचं सर्वेक्षण होऊन त्यांच्या विकासाच्या वेगवेगळ्या योजना आखल्या गेल्या पाहिजेत आणि सर्वांना एक पुरावा घेऊन जातीचं प्रमाणपत्र मिळालं पाहिजे आणि तरुण मुलांना रोजगार मिळाला पाहिजे. आदिवासी विकास विभागाची स्वाभिमान योजनेच्या अंतर्गत भूमिहीनांना जमिनी मिळाल्या पाहिजे, शेतजमिनी. या मागण्या घेऊन आज आम्ही इथे आलेलो आहोत. जळगावचे आयुक्त पावसाळा असताना, GR असताना सुद्धा इथल्या आदिवासींना हाकलून काढण्याचं षडयंत्र करतात, जेव्हा की सरकार GR काढलेला आहे की पावसाळ्यामध्ये कोणालाही हाकलता येणार नाही. जळगावचे कुत्रे सांभाळता येत नाही, पण माणसांना मात्र हाकलून काढण्याचं षडयंत्र केलं जात आहे. त्याच्या विरोधामध्ये आम्ही येतो. जळगाव जिल्ह्यामधल्या अनेक गावांमध्ये आदिवासींना स्मशानभूमी नाही, मेलेल्या माणसांना सुद्धा पूर्ण किंवा जाळण्यासाठीची सोय नाही. जामनेर तालुक्यामधल्या गावांचं धरणामुळे विस्थापन झालं, पाणी जामनेर तालुक्यातल्या लोकांना मिळालं, पण गिरीश भाऊंचा तालुका असताना सुद्धा तिथल्या आदिवासींचं, गंगापूरच्या आदिवासींचं मात्र पुनर्वसन नाही. म्हणजे तुमचं धरण आणि आमचं मरण हे आम्ही चालू देणार नाहीत आणि म्हणून आज मागण्या घेऊन आम्ही इथे आलेलो आहोत आणि आमचा हा लढा तीव्र असेल. आता आम्ही टोकन लोक इथे आलेलो आहोत, पण जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर नोव्हेंबर महिन्यामध्ये मुंबई गाठल्याशिवाय राहणार नाहीत आणि देवेंद्र फडणवीसांची खुर्ची हलवल्याशिवाय राहणार नाहीत, हेही आव्हान आम्ही या निमित्तानं करतो.